का पळत जायला सांगा, पाणी घेऊन जा का मोकळ पळत जावं त्यांना. आणि छप्पर पडले या या जनता पळते म्हणते, देवत्यावर पळते हो. एक म्हणतो मी उद्या येतो, काय रात मस्त उद्या जाऊ. अरे तुकाराम म्हणतो अगोदर हे 3500 छप्पर आहे जराच्या घरात. चंद्र हसला, गणपती पडल्यावर उठाला, चंद्र हसला आणि चंद्राला गणपतीने सराप दिला, सराप दिला, तो काळा भस्म होते म्हणून सराप दिला. लगे काळा झाला चंद्र, काळा झाला. तुकाराम महाराज बघे आयची बोलले पुराणी, तुका म्हणे एक बाणी, आले देवाच्या मना तुझे कुणाची चालना, हरिचंद्र चारवाणी, डोंबे महाराजा घरी पाणी व्हायले कशा करता देवभावाचा भाव. पाणी व्हायला पण अन्न कुठं तळाला आणि गादीवर चाललं. विचार करा त्यांना. मग चंद्र आता मी कुठं म्हणून शंकर जटत गेला बाबा डोंगरात घेऊन आला, नारद गाठ पडलं. अरे चंद्र हे काय झालं, काय झालं? मला गणपती नाचत होता, उताना पडला, सगळे गबस मी हसलो म्हणला आणि असलं तर प्रकार झाला, मला काळ झालंय, आता मी तोंड कुठे चालू डोंगरात ठरलं. अरे असं डोंगरात फिरू नको, येते का येते, सतीला पूजा घालायचं, सती वा सती पूजा घाल, मी गणपतीला आणतो. मग आता येते कसं मला सर तुला पंचायत का म्हणा कर एवढा. म्हणजे डोंगरात पूजा केली, चंद्राने पूजा केली आणि हे नारद आले, आज पार्वतीच्या मांडीवर गणपती बसला होता. शंकरला पार्वती म्हणले महाराज चलायचं आज डोंगरात जर फिरून जाऊ चला चला. गणपती म्हणलं काय कुणीकडे काय चल म्हणतो म्हणा, जरा चला महाराज. मग त्या आईला समजून सांगून लाडू गणपती घेऊन खेळत खेळत नाचत त्याच्या डोंगरात आले. बापरे फाक पूजा घेतली झाला. त्या नारदान सांगितले हे तू पार्वतीजी शंकराची पाया पडलो, जाऊन त्या गणपतीचे पाय धर म्हणतात तर तुझं पाहिजे. नारद पळत काय चंद्र पळत आला, आला का गपनी गणपती पाय धरलं झालं. गणपती अशी सोड फिरलं का पहिला लाख उजीर पडला झाला. ऐसा नामाचा भाई आता मेघराजा किती उशीर दम धरतात म्हणतो या मेघराजा तो तुमचं येईल पण तुमचं ऐकलं की आता आता मला येऊ का नको म्हणतो मेघराजा. आता उशीर राहावा आता काय सर्व आहे की झाली का आता. आता मेघराजकडे काय का काय नाही, काय करायचं काय केले काम. आता काय म्हणे संत महात्मा सांगते उद्या गोकुळ अष्टमी आहे, उद्या कुठेतरी आवडते माहिती आहे तुम्हाला, थोबडी वस्ती आवाज नाही पाडणार पण इतिहास देवावर आहे. कोणाचं मेघराज देवाला होय सर्व खरं आहे. पण एवढं आहे. आता जरा भजन करूया आपण मला पुढे ऐकते म्हणा माग तर घाटे माता कीर्तन गोपाला सीतामाय रखमाबाई चव्हाणा आणि कोणाचं सतीबामाचं रखमाईचं भांडण चाललं. देव माझा, देव माझा असं म्हणतो ते, म्हणून त्या भांडण काय ते आपले सतीबाबा काय म्हणते, पारद्याचं झाड आहे झाड, पारद्यात म्हणून आहे काय, पारद्यात काय, पारद्यात झाड माझ्या दारात लावा म्हणते ते सतीबाबा. रखमाई म्हणते माझ्या दारात लावा, वाढत चालत. मग देवान कंटा तोडला आणि लावले सतीमामा दारात झाड आणि पुढे येते ते रखमाई दारात. हे काय मी काय करू म्हणा त्याला, काय त्या फुलांना सांगितले काय?